नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. सर्वात महत्त्वाचा टॉपिक आज डिस्कस करण्यासाठी आलो आहे. physics walah किंवा PW neet असणाऱ्या एका टीचर्सने, अलक पांडे सरांनी एक कोर्टामध्ये रीट दाखल केलेली होती रीनीटच्या संदर्भामध्ये की संशयास्पद काही एका सेंटरमध्ये 720 पैकी 720 मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही 6 एवढी होती आणि 719 आणि 18 हे मार्क्स पडणाऱ्यांची संख्या 2, म्हणजे एकाच सेंटरच्या रोल नंबर असणाऱ्या जवळपास 700 ते 1000 एवढे विद्यार्थी असणाऱ्या एका सेंटरमध्ये 8 विद्यार्थ्यांना अगदी आउट ऑफ आउट मार्क पडलेले होते. याची संदर्भामध्ये ज्यावेळेस NTAच्या विरोधामध्ये हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये ज्यावेळेस अलक पांडे आणि इतर सर्व पिटिशन्स ज्यावेळेस दाखल झाले होते, त्याचा निकाल आज 23 जून 2024 रोजी 11 वाजता सगळ्यांना डिक्लेअर झाला आहे आणि त्या संदर्भात रीनीटच्या संदर्भात आज आपण डिटेल चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक पाहता रीनीट होणार आहे. रीनीट म्हणजे पुन्हा नीटची परीक्षा 2024मध्ये होणार आहे, परंतु ती परीक्षा सर्वसाधारणपणे संपूर्ण भारतभर किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याही सेंटरवर होणार नाही. फक्त हे पिटिशन किंवा हे आर्ग्युमेंट, ह्याचं जे रिझल्ट आहे, हा रिझल्ट फक्त त्या केसच्या संदर्भामध्ये आहे की ज्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स दिले गेलेले होते किंवा एका सेंटर्सवरती 8 एवढी संख्येने 720 पैकी 720 मार्क्स पडलेले होते. या हरियाणामधील सेंटर्सच्या संदर्भातलं जे काही आर्ग्युमेंट होतं त्याचा रिझल्ट आज आलेला आहे. सुप्रीम कोर्टाने, सन्माननीय सुप्रीम कोर्टाने रीनीट घेण्यास परवानगी दिलेली आहे, परंतु जे विद्यार्थी 1563 एवढ्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स दिले गेलेले होते, म्हणजे त्यांचं वेस्टेज ऑफ टाईम होता, तो वेस्टेज ऑफ टाईमचं कॉम्पेन्सेशन देण्यासाठी मार्क्सच्या स्वरूपामध्ये NTAने एक दाखला पाठीमागचा देऊन त्या आर्ग्युमेंटच्या आधारे काही ग्रेस मार्क्स दिले होते. या ग्रेस मार्क्सच्या संदर्भामध्ये सर्व हायकोर्टमध्ये त्याचबरोबर सुप्रीम कोर्टमध्ये जे काही चॅलेंज दिलं गेलेलं होतं, जे पिटिशन्स दाखल केले होते, जे याचिका दाखल केल्या होत्या, त्याचा रिझल्ट आज लागलेला आहे आणि त्याच्यासाठी फक्त तेवढ्याच विद्यार्थ्यांचा रीनीट किंवा पुन्हा परीक्षा होणार आहे. परीक्षेचा दिवस पण ठरलेला आहे मित्रांनो, 23 जून 2024 रोजी, 23 जून रोजी आपला नीटचा पेपर होणार आहे आणि त्याचा रिझल्ट 30 जून 2024 रोजी लागणार आहे आणि 6 जुलै 2024 पासून ऑल इंडिया काउन्सिलिंगची सेंट्रल काउन्सिलिंगच्या MCC through होणाऱ्या MBBS BDSच्या संपूर्ण भारत देशातील ॲडमिशनची प्रक्रिया सुरू होणार आहे. बऱ्याच विद्यार्थी आणि पालकांमध्ये अशा प्रकारची संभ्रमावस्था निर्माण होणार होती की आपल्या प्रत्येक सेंटरवरती भारत देशामध्ये हे अशा प्रकारची परीक्षा पुन्हा 2024ची नीटची होणार आहे किंवा नाही, याच्यावरती अगदी सुप्रीम कोर्टाने पाठीमागच्या सुद्धा रिझल्टमध्ये आपल्याला सांगितलेलं होतं की रिनीट होणार, सर्वसाधारणपणे रिनीट होणार नाही आणि काउन्सिलिंग प्रोसेसला जो स्टे देण्याच्या याचिकेवरती फेटाळलेली होती, म्हणजे स्टे दिलेला नव्हता, म्हणजे ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे. सर्व महाराष्ट्र आणि भारत देशातील तमाम व्ह्युअर्स, विद्यार्थी आणि पालकांना आयुष्याच्या महत्त्वाच्या टप्प्यावरती असणाऱ्या या परीक्षेच्या रिझल्टच्या नंतर काउन्सिलिंग प्रोसेस जी ऑल इंडिया लेवलवरती आणि प्रत्येक राज्याच्या स्टेट लेवलवरती होणाऱ्या प्रक्रियेच्या संदर्भामध्ये आज सर्वात महत्त्वपूर्ण निर्णय हा माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. त्यानुसार 23 जून 2024 रोजी आपल्याला एक परीक्षा होणार आहे की ज्यामध्ये फक्त 1563 एवढ्या विद्यार्थ्यांची रिनीट होणार आहे. त्याचा रिझल्ट 30 जून 2024 रोजी लागणार आहे आणि आपल्या सर्व भारत देशातील ऑल इंडियाची प्रोसेस 6 जुलै 2024 पासून सुरू होणार आहे. हा महत्त्वपूर्ण डिसिजन आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना सांगण्यासाठी मी आलो होतो. या अनुषंगानं आणखी एक प्रश्न आपल्यासमोर उपस्थित होतो, ते म्हणजे आपला ऑल इंडिया रँक बदलणार आहे का? 100% बदलला जाणार आहे. NTAचा रिनीट झाल्यानंतर हे जे मार्क्स पडलेले असतील, त्यांना जास्त मार्क पडलेले असतील किंबहुना कमी मार्क्स पडलेले असतील, प्रत्येकाचा हा ऑल इंडिया रँक बदलू शकतो. आजपर्यंत नीटची परीक्षा 2014-15 पासून सुरू झालेल्या इतिहासामध्ये 100% NTAला पुन्हा एकदा मार्कशीट आणि पुन्हा एकदा नवीन जे काही अपडेट आहे आपल्या पोर्टलवरती टाकून आपला रिझल्ट परत एकदा येणार आहे. आपला सर्वांचा रँक दरम्यान 1 ते 1.5 हजाराने रँक बदलू शकतो. कदाचित काही विद्यार्थ्यांना आपल्यापेक्षा कमी मार्क्स असतील तर रँक बदलणार नाही, पण हे सर्व विद्यार्थी आपल्या वरती असतील असं जर असेल तर आपला रँक मॅक्झिमम 1563 पर्यंत रँक बदलू शकतो. हा महत्त्वपूर्ण डिसिजन सांगण्यासाठी मी तुम्हाला आलो होतो. जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच नव्हे तर आपल्या प्रत्येक टप्प्यावरती काउन्सिलिंगच्या आणि ॲडमिशनच्या प्रत्येक टप्प्यावरती डोर स्टेपपर्यंत आपल्याला माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.